नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आजचा जो हा आपला व्हिडिओ आहे हा आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन संचालक व अध्यक्ष संजय दादा पाटील यांनी <clears throat> काहीतरी तेरा अकरा दोन हजार पंचवीसला फेसबुक लाईव्ह घेतलं होतं. तर त्या लाईव्हमध्ये संजय दादांनी एकदम जबरदस्त असं <clears throat> मंडळाबद्दल किंवा आता ह्या ज्या मंत्रिमंडळ निर्णय झाला अकरा अकरा अकराला अकरा अकरा दोन हजार पंचवीसला त्या संदर्भामध्ये पण दादांनी एकदम व्यवस्थित असं मार्गदर्शन आपल्याला सुरक्षा रक्षकांना केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपण हा एक जस्ट असा व्हिडिओ बनवतोय मी, म्हणजे माझे पण विचार मी त्याच्यात टाकतोय की खरंच महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन संजय दादा पाटील यांचं बोलावं तेवढंच कमी आहे. जबरदस्त असं कामगिरी बोल कामगिरी म्हणा किंवा मग डॅशिंग, त्याच्यानंतर परत संदीप सोनवणे जळगाव जिल्हा युनियन अध्यक्ष त्यांचं पण त्यांच्याबद्दल बोलावं तितकंच कमी मित्रांनो. जबरदस्त असं हे संजय दादा पाटील आणि संदीप सोनवणे या दोघांनी जबरदस्त असं पत्रव्यवहार केलेले आतापर्यंतचे. तर ते परत ज्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला होता आठ हजार ज्या पोस्ट सुरक्षा रक्षकांना नियुक्ती करण्यात नियुक्ती करण्यात येत होतं त्या संदर्भामध्ये न्यायालय व न्यायालयाच्या निवासस्थानी न्यायाधीश जिथं असतात तिथं सुरक्षा रक्षक नेमणूक करण्याबाबतचं हे होतं. तर घाबरू नका मित्रांनो, आपली संघटना पण कमी नाही आहे. संजय दादा पाटलांची संघटना आहे, त्या संघटनेने पत्रव्यवहार केलेला आहे, मेलसुद्धा केलेला आहे आणि त्या अनुषंगानेच आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की जसं महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन या संघटनेने कामगिरी केलेली आहे तशी दुसऱ्या संघटनेने पण कामगिरी करावी की जेणेकरून जे मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे न्यायालयाच्या ठिकाणी आठ हजार सुरक्षा रक्षक नियुक्ती करण्यासंदर्भात, तर बाकीच्या संघटनेंनी सुद्धा प्रयत्न करावे की जेणेकरून ते जे आस्थापना आहे समजा ते आपल्या एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्यामध्ये तरतूदमध्ये उल्लेख आहे की सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना नियुक्ती करण्यात यावी. तर मग असं का नाही होत, म्हणजे कुठं प्रॉब्लेम झाला आहे? तर त्या अनुषंगाने मेल केलेला आहे वरते पंधरा अकरा दोन हजार पंचवीसला मेल केला आहे मित्रांनो. आणि त्या संदर्भामध्ये आपण देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, तर थोडं मी सांगतोय तुम्हाला.
संदर्भ विधी व निर्णय न्याय विधी व न्याय विभाग शासन निर्णय पंचवीस बारा प्र क एकशे सत्तावन्न <clears throat> दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस अंमलबजावणीबाबत. मित्रांनो, ह्या लेटरमध्ये जबरदस्त असं उल्लेख केलेला आहे आपल्या मंडळाचा. त्याच्यानंतर कायदे, तरतूद असं सर्व दिलेलं आहे आणि हे जसं तसं मेल केलेलं आहे संघटनेने. तर आपण जास्त नाही पण थोडंसंच वाचणार आहेत मित्रांनो, कारण की व्हिडिओ आपला मोठा होऊ शकतो. त्या अनुषंगाने आपण एक छोटंसं हे करणार आहेत. <coughs> मित्रांनो, दोन पानांचा आहे मेल, हे दोन पानांचा लेटर आहे. तर ते मी शेवटचं लेटर वाचतोय तुम्हाला, म्हणजे जे शेवटचं आहे हे वाचून दाखवतोय मित्रांनो, की संघटनेने जे उल्लेख केलेला आहे त्यामध्ये एकदम जबरदस्त असा उल्लेख आहे. सुरक्षारक्षक मंडळ हे कल्याणकारी संस्था असून शासनाने निर्णय केलेलं केलेलं स्वतंत्र स्वयंतत्व स्वयंतत्व मंडळ आहे. सुरक्षारक्षक मंडळ हे ठेकेदारी <clears throat> नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्ट कामगार कायदा एकोणावीसशे सत्तर मधील तरतूद मंडळाला लागू होत नाही व कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने सुरक्षारक्षक नियुक्ती केली जात नाही. मंगळवारी अकरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी कॅबिनेट मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यातील न्यायालय व न्यायमूर्तींच्या सुरक्षेत वाढ करण्यासंदर्भात सुरक्षारक्षक उपलब्ध करून देण्यासाठी विधी व न्याय विभागाकडून मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की <clears throat> विधी व न्याय विभागाच्या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करून मुंबई उच्च न्यायालयासह अं अंतर्गत येणाऱ्या राज्यातील जिल्हा न्यायालय व अन्य न्यायालय यांच्या सही न्यायाधीशांचे निवासस्थानी इत्यादी ठिकाणी महाराष्ट्र शासन स्थापित सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक नियुक्ती करण्यात यावी ही विनंती. म्हणजे मित्रांनो, आपल्या संघटनेने पण पाठपुरावा केलेला आहे. तर आता बघूया रिझल्ट काय येतो, त्याचं उत्तर रिप्लाय वगैरे काय येतो. पण मित्रांनो, जसं की मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतला, आता ते फोर्स मी नाव नाही घेणार, पण त्या फोर्सला मान्यता देण्यात आलेली आहे. तर ती मागून येऊन फोर्स ती पुढं जाते आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कायद्या एवढा बळकट असून सुद्धा सुरक्षारक्षक मंडळाला अशा गो अशा गोष्टींचा सामना करावा लागतोय. हे कुठंतरी काहीतरी चुकतंय मला तरी असं वाटतं. तर जबरदस्त असं संघटनेने केलेलं आहे मित्रांनो, तर त्याचं बघूया आपण काय होतं आहे. तर माझी तर अशी इच्छा आहे मित्रांनो, आता सपोज आठ हजार दोनशे बावन्न किती तिथे काहीतरी जागा आहेत. तर आमचं असंच म्हणणं आहे सुरक्षारक्षक मंडळाचं, म्हणजे सुरक्षारक्षकांचं, की जसं की तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाला मान्यता दिली आहे, बरोबर, पण त्या अनुषंगाने सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षकांना पण तैनात नियुक्ती करण्यात यावी या संदर्भामध्ये हे लेटर देण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि संजयदादा पाटील युनियनचे अध्यक्ष संचालक यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. दादांनी एकदम जबरदस्त असं मंडळाबद्दल किंवा काय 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 मुद्दे असे त्याच्यामध्ये मांडलेले आहे आणि लाईव्ह फेसबुकला आले होते. कोणी बघितलं नसेल तर बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ बघून घ्या. तर जबरदस्त असं काम चालू आहे मित्रांनो. तर मला आशा आहे की ही जी गोष्ट आहे ही जर मंडळाला लागू झाली तर <clears throat> भरती होण्याचे चान्सेस होऊ शकतात. समजा ते जर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळवाले जर समजा चार हजार आहेत तर कुठेतरी सुरक्षारक्षक मंडळाचे हजार दोन हजार गार्ड घेतलेच पाहिजे, या अनुषंगाने प्रयत्न आहे. मी तर म्हणतो आता सुरक्षारक्षक मंडळामध्ये समजा वेटिंग झिरो असेल पण ठीक आहे, <clears throat> या गोष्टी झाल्या पाहिजे, संघटनेने पत्रव्यवहार केलेच पाहिजे मित्रांनो. तेव्हा सुरक्षारक्षक मंडळाचा कायद्याची अंमलबजावणी असो किंवा तरतूद हे कुठंतरी साईडला ठेवली जाते हे गोष्ट, तर ही पुढे येण्यासाठी संघटना वारंवार पत्रव्यवहार करते आणि या संघटनेचं समोर येतं आहे, व्हॉट्सअपला सगळीकडे व्हायरल होतात लेटर, त्या अनुषंगानेच आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. कारण की कामच असं जबरदस्त आहे ते बघून असं राहिलं जात नाही आणि त्याच्यानंतरच मी हे व्हिडिओ म्हणजे माझ्या याच्यात मी बनवतो मित्रांनो. तर खरंच याच्यापासून आपल्याला फायदा होणार आहे आणि झाला पाहिजे की बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अजून वेटिंगला मुलं आहेत भरपूर. रायगड असो, पुणा असो, त्याच्यानंतर अमरावती आहे, चंद्रपूर आहे, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आपले सुरक्षारक्षक वेटिंगला आहेत, जास्त करून रायगड आणि पुण्याला वेटिंगला आहेत. तर मित्रांनो ही जर साईट भेटली आपली न्यायालय न्यायाधीशांच्या सुरक्षित वाढ समजा ते जर आपल्याला भेटलं तर कुठंतरी आपले जे वेटिंगला सुरक्षारक्षक आहेत त्यांना रोजगार भेटेल <clears throat> आणि त्यांचं पण रुटीन चालू होईल मित्रांनो. तर जबरदस्त असं प्रयत्न केलेला आहे संजय दादा पाटलांनी. <clears throat> मित्रांनो भरपूर आहे वाचण्यासारखं, पण आपला व्हिडिओ मोठा होईल त्याच्यासाठी आपण हा छोटाच बनवतोय मित्रांनो. आता हे जे पत्रव्यवहार केलेला आहे याचा तर ते संघटनेलाच त्याचा रिप्लाय भेटेल, जशी अपडेट येईल तसं आपण त्याचा परत व्हिडिओ बनवूया. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बन बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, कमेंट करा, लाईक नाही पण केलं चालेल. कमेंटद्वारे मला कळतं मित्रांनो की कोणत्या सुरक्षा रक्षकाला कुठं काय प्रॉब्लेम झाला आहे, कुठं काय झालं आहे. मित्रांनो आपण फक्त माहिती देतो की जिथं कुठं सुरक्षा रक्षकाला कुठं संकट येत असेल तर त्याला मार्गदर्शन करण्याचं काम आपण चॅनलच्या माध्यमातून करतो.
त्याच्यासाठी आपण चॅनल ओपन केलेलं आहे. आणि आपल्याकडं जे विषय आहेत, जे आपण मुद्दे, जे टॉपिक घेतो मित्रांनो, ते व्हेरीफाय झाल्यानंतरच आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवतो आणि विचार मांडतो मित्रांनो. आपण व्हिडिओमध्ये मी माझे विचार मांडतो. तर माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. आणि नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन टॉपिक बघण्यासाठी आता भरतीची अपडेट वगैरे येईलच एक दोन महिन्याने. सपोज जर निघालीच भरती तर त्याची अपडेट आल्यावर त्याच्यावर पण आपण अभ्यास करून व्हिडिओ बनवणार आहेत मित्रांनो. तर हा व्हिडिओ त्याच्याचसाठी होता, कारण की आपल्या सुरक्षा रक्षकांपर्यंत हा व्हिडिओ म्हणा किंवा हे लेटरबाजी जे संघटना करते, लेटरचे प मेल वगैरे सिस्टीम सर्व हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवतो. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये व्हॉट्सअप ग्रुप नसल्यामुळे त्यांना कळत नाही, तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळतं. जे उमेदवार आहेत, जे विद्यार्थी इच्छुक आहेत सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काय चालू आहे त्याचा पण त्या सुरक्षा रक्षकांना किंवा ते विद्यार्थी असतील त्यांना कळतं की सुरक्षा रक्षक मंडळ काय आहे आणि हे कोणाच्या अंतर्गत चाललं जा चालवलं जातं. ह्या सर्व गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत राहतो मित्रांनो. तर सेकंड व्हिडिओ आपला येणारच आहे, <clears throat> आपल्याकडे विषय असतातच. तर नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर फॉलोअर करा. <clears throat> मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.